नमस्कार. व्हेज खाणाऱ्यांसाठी पनीरची भाजी म्हणजे मेजवानीच. त्यामुळेच मी आज पनीरची वेगळी अशी ही रेसिपी तुमच्याबरोबर शेअर केली आहे. हिरव्या वाटणातली पनीरची भाजी रेस्टॉरंट स्टाईल कशी बनवायची ते टिप्स आणि ट्रिक्स सकट सांगितले आहे. त्यामुळे ही पनीर हरियालीची भाजी तुम्ही घरी एकदा नक्की बनवून बघा, तुम्हाला खूप जास्त आवडेल.
इथे मी अडीचशे ग्रॅम मलाई पनीर स्वच्छ धुवून घेतले आणि त्यानंतरनं त्याचे असे उभे तुकडे करून घेतले. पनीरचे मीडियम आकाराचे उभे तुकडे करून घ्यायचे, खूप जाडसर असं पनीर ठेवायचं नाही. त्यानंतरनं एका कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचे आणि तेल चांगले गरम झाले की आपल्याला हे पनीरचे तुकडे त्यामध्ये गोल्डन ब्राऊन असे तळून घ्यायचे आहे. एक दोन ते तीन मिनिट मीडियम फ्लेमवरती एका बाजूने पनीर चांगले परतवून द्यायचे. दोन ते तीन मिनिट झाले की आपल्याला पनीरचे तुकडे उलटे करून परत दुसऱ्या बाजूने तेलामध्ये गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने इथे मी सहा ते सात मिनटं पनीर चांगले तेलामध्ये परतून घेतले आहे. आता हे पनीर चांगले गोल्डन ब्राऊन परतून झाले की आपण एका डिशमध्ये ते काढून ठेवणार आहोत. आता आपण हरियाली पनीरसाठी लागणारं वाटण बघूया. इथे मी एक मीडियम आकाराचा उभा कांदा चिरून घेतला आहे. त्यानंतरनं एक मूठभर पुदिना घेतला आहे. एक मोठी वाटी कोथिंबीर घ्यायची आहे. एक पाच ते सहा काजू, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं. त्यानंतरनं मी इथे एक नऊ ते दहा हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. तुम्ही किती तिखट खाता त्यानुसार हिरव्या मिरच्यांचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आणि आपल्याला एक अर्धी वाटी किंवा अर्धा कप दही वापरायचे आहे. आता हे सर्व मिश्रण आपण मिक्सरला बारीक वाटून घेणार आहोत. तुम्ही गरज वाटत असेल तर पाणी घालून सुद्धा हे वाटू शकता, पण खूप असं पाणी वापरू नका. एक अर्धा ग्लास पाणी खूप होईल. आता हे मिक्सरला बारीक वाटून घ्या आणि त्याची बारीक अशी पेस्ट बनवून घ्या. त्यानंतर ना आता एका कढईमध्ये तेल गरम करून घ्या. त्यात एक दोन ते तीन तमालपत्रे आणि अर्धा चमचा जिरे परतून घ्या. हे सर्व छान परतलं की त्यामध्ये आपण वाटण टाकून बारीक गॅसवरती एक पाच ते सहा मिनिट छान तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहोत. सुरुवातीला गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. वाटण थोडं दोन ते तीन मिनटं परतून घ्यायचं आणि नंतरनं गॅसची फ्लेम बारीक करून आपण एक परत चार ते पाच मिनिट छान असं तेल सुटेपर्यंत हे वाटण परतून घेणार आहोत.
तुम्ही पाहू शकता आपल्या वाटणाला चांगले असे तेल सुटले आहे. आता त्यामध्ये आपण पाव चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, एक मोठा चमचा किचन किंग मसाला घालणार आहोत. किचन किंग मसाला वापरल्यामुळे भाजीला टेस्ट छान लागते. हे सर्व मसाले घालून एक दोन मिनटं वाटण परतून घ्यायचे आहे आणि त्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा साखर वापरायची आहे. बऱ्याच लोकांना भाजीमध्ये साखर घातलेली आवडत नाही, पण तुम्ही ह्या भाजीमध्ये साखर नक्की घालून बघा, त्यामुळे भाजीला चव छान लागते. मीठ आणि साखर घातली की परत एक तीन ते चार मिनिट बारीक गॅसवरती आपल्याला हे वाटण परतून घ्यायचे आहे.
आपण जितकं जास्त वाटण चांगलं परतून घेऊ तितकी भाजीची टेस्ट चांगली होते. त्यानंतरनं आता आपण ह्यामध्ये अर्धी वाटी किंवा एक छोटी वाटी साय घालून घेणार आहोत. साय किंवा मलई किंवा फ्रेश क्रीम तुम्ही वापरू शकता. मी इथे दुधावरची फ्रेश साय घातलेली आहे. त्यानंतर आपण एक दोन ते तीन मिनिट परतून घ्यायचे आहे. आता वाटण परतले की त्यामध्ये आपल्याला भाजीची कन्सिस्टन्सी ज्या पद्धतीने ठेवायची आहे तेवढे पाणी घालून घ्यायचे आहे.
पाणी घालून झाले की आपण भाजीला उकळी येऊन देणार आहोत आणि त्यानंतरनं एक छोटी वाटी दूध घालून घेणार आहोत. साई, क्रीम किंवा मलई आणि दूध घातल्यामुळे भाजी मलईदार होते. ही स्टेप अजिबातही स्किप करायची नाहीये. आता इथे आपण भाजी एक दोन ते तीन मिनिट उकळून घेणार आहोत. ह्या स्टेजला जर तुम्हाला पाण्याचे प्रमाण वाढवायचे असेल तर तुम्ही अजून पाणी थोडेसे ह्यामध्ये घालू शकता. त्यानंतर आपण पनीर घालून झाकण ठेवून एक दोन मिनटं वाफवून घेणार आहोत. आता दोन ते तीन मिनिटांनंतरनं आपली भाजी बनून रेडी आहे. पण आपल्याला रेस्टॉरंट स्टाईल ही भाजी बनवायची आहे, त्यामुळे इथे एक छोटी ट्रिक वापरायची आहे. त्यासाठी मी इथे साईडच्या गॅसवरती एक कोळसा मस्त गरम करून घेतला. त्यानंतरनं भाजीमध्ये एक डिश मधोमध ठेवायची, त्यावरती हा गरम केलेला कोळसा ठेवायचा आणि एक चमचाभर तूप घालून घ्यायचं आणि पटकन भाजी झाकून ठेवायची. ह्या स्टेजला तुम्ही गॅस बंद केला तरी चालेल आणि झाकण ठेवून एक पाच ते सहा मिनटं हा कोळशाचा धूर भाजीमध्ये छान मुरून द्यायचा. त्यानंतरनं आपण भाजी सर्व करायला घ्यायची. ही स्टेप केल्यामुळे भाजीचा वासही खूप सुंदर येतो आणि टेस्टही छान लागते. तुम्हाला ही ट्रिक कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशा पद्धतीने आपली हरियाली पनीरची भाजी रेडी आहे. अगदी रेस्टॉरंट स्टाईल ही भाजी बनते, टेस्टही खूप छान लागते. आता ही भाजी तुम्ही चपाती, रोटी, नान बरोबर खाऊ शकता. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत खा, प्या आणि मस्त राहा. धन्यवाद.